आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. 65 लाख पेन्शनधारकांना होणार मोठा फायदा, मासिक पेन्शन 3000 होणार. जाणून घ्या अपडेट 28 जानेवारी 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने EPFO नुकताच एक ऐतिहासिक निर्णय घेतला असून त्यामुळे खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाची लाट पसरली आहे. संघटनेने मासिक पेन्शनच्या किमान रकमेत वाढ करण्याचा प्रस्ताव ठेवला आहे, ज्यामुळे लाखो कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मोठा दिलासा मिळाला आहे. पेन्शन वाढीचे तपशीलवार वर्णन. सध्या EPFOची किमान मासिक पेन्शन रक्कम 1000 रुपये आहे. ती वाढवून 3000 रुपये करण्याचा प्रस्ताव आहे. या तिप्पट वाढीमुळे पेन्शनधारकाच्या जीवनमानात लक्षणीय सुधारणा होईल. ही वाढ केवळ सध्याच्या पेन्शनधारकासाठीच फायदेशीर ठरणार आहे नाही, तर भविष्यात निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांनाही त्याचा फायदा होणार आहे. लाभार्थ्यांचे विश्लेषण. या महत्त्वपूर्ण निर्णयामुळे देशभरातील सुमारे 65 लाख पेन्शनधारकांना थेट फायदा होण्याची शक्यता आहे. या निर्णयाचा किती सकारात्मक परिणाम होईल हेही संख्या दर्शवते. या योजनेच्या अंमलबजावणीची तारीख अद्याप जाहीर झाली नसली तरी लवकरच ती लागू होईल असे तज्ज्ञांचे मत आहे. अंमलबजावणी धोरण. या योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी EPFOने सर्वसमावेशक धोरण तयार केले आहे. यामध्ये डिजिटल प्लेटफॉर्मचा वापर, पारदर्शक प्रक्रिया आणि तत्पर तक्रार निवारण प्रणाली याचा समावेश आहे. सर्व लाभार्थ्यांना वेळेवर लाभ मिळावा यासाठी ही योजना टप्प्याटप्प्याने राबविण्यात येणार आहे. ह्या योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी EPFOने सर्वसमावेशक धोरण तयार केले आहे. यामध्ये डिजिटल प्लॅटफॉर्मचा वापर, पारदर्शक प्रक्रिया आणि तत्पर तक्रार निवारण प्रणाली याचा समावेश आहे. सर्व लाभार्थ्यांना वेळेवर लाभ मिळावा यासाठी ही योजना टप्प्याटप्प्याने राबविण्यात येणार आहे. EPFOचा हा निर्णय सामाजिक सुरक्षेच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल आहे. सध्याच्या पेन्शनधारकासाठी हे केवळ दिलासा देणारे नाही, तर भविष्यात निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यासाठी आशेचा किरण आहे. हे पाऊल सरकारच्या सामाजिक सुरक्षा धोरणांना बळकट करण्याच्या दिशेने उचललेले स्तुत्य प्रयत्न आहे. येत्या काळात अशा आणखीन योजनांची अपेक्षा केली जाऊ शकते, ज्यामुळे देशातील ज्येष्ठ नागरिकांच्या जीवनात सकारात्मक बदल घडतील.